तुमचं नाव काय मावशी?
शारदाबाई शिवाजी जगताप.
बरं, हे पाठीमागचं घर तुमचंच आहे का?
काय माहित.
हे घर तुमचं आहे का पाठीमागचं?
हां, माझंच आहे.
बरं, आता तो पंतप्रधान आवास योजना सर्वे चालू आहे, त्या सर्वेची माहिती सांगायला तुम्हाला इथं सरपंच, ग्रामसेवक आलते का?
ग्रामसेवक.
कुणी सुद्धा येत नाही ती.
बरं.
मतालाच तेवढी.
मताला मताला तेवढे.
ही घरी येताना सरपंचाला लई भांडली होती.
बरं, असं आहे का?
हम्म.
बरं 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 आता तुम्ही एकटंच राहता काय?
मालक आहे ते खाली.
बरं.
माहिती आहे का?
मालक आणि तुम्ही दोघं राहता. बरं, ठीक आहे.
आम्ही दोघंच आहेत.
घरकुलाची आवश्यकता आहे का?
हा?
घरकुल मिळावं असं वाटतंय का तुम्हाला शासनाकडून?
मिळावं की, आम्ही बरं झालं मिळलं तर.
बर.
बरं.
हो, मिळावं की बाबा.
ठीक आहे. ते काय नाव तुमचं?
अनिता नितीन कांबळे.
बरं, ठीक आहे. काय परिस्थिती आहे आता तुमच्या घराची?
आहेच.
हाईच म्हणजे काय?
हीच आहे.
पावसाळ्यात वगैरे गळतंय असं?
हो, पावसाळ्यात वगैरे गळते.
बरं, आता हे तुमचंच घर आहे?
हो.
हे अशी घराची परिस्थिती आहे. ह्यांना अत्यंत घराची गरज आहे.
आहे.
हे ह्यांचं घर आहे आणि हे सध्या गावठाणा राहतात.
पंतप्रधान आवास योजनेचा आता सर्वे चालू आहे, मग त्या अनुषंगाने तुमच्याकडे ग्रामसेवक वगैरे, सरपंच वगैरे तुम्हाला विचारायला नाही का कोणी?
नाही.
कोणी विचारायला आलेलं नाहीये. घरकुल असं मिळतंय, घरकुलाच्या अशा स्कीम आहेत, त्या जागा नसेल तर तुम्हाला जागा घेण्यासाठी पण पैसे मिळतात असं सांगाय कुणी आलेलं नाही.
नाही.
ठीक आहे.
नाही.
तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे का सर्वे करण्यासाठी?
हो, आहे.
मग तुम्हाला त्याच्यावर सर्वे करता येईल का की आम्हाला ह्याच्यात घरकुल पाहिजे असं फॉर्म भरता येईल का त्याचा?
हो.
येतो फॉर्म भरायला?
बरं, तसे तुम्हाला प्रशिक्षण दिलं तर ते येऊ शकतो फॉर्म भरायला.
फॉर्म भरायला.
तर तुम्ही काय करा, तुमची ग्रामपंचायत पिंपरी आहे, त्या पिंपरी ग्रामपंचायतमध्ये लंबाते म्हणून भाऊसाहेब आहेत, ग्रामसेवक आहेत, त्यांच्याशी संपर्क साधा.
ग्रामसेवक आहे.
काका, नाव काय तुमचं?
शहाजी काशीनाथ मोहिते.
शहाजी काशीनाथ मोहिते.
मोहिते.
बर.
गाव टणू, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आता पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे.
बर.
मग त्या अनुषंगाने ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायतचा सदस्य असं कोण तुम्हाला विचारायला आलं का इथं की बाबा घरकुल पाहिजे का तुम्हाला?
नाही, घरकुल पाहिजे का हे शब्दच आम्हाला विचारत नाही.
बर.
ह्या योजनेचं तुम्हाला अशी माहितीच दिली नाही आतापर्यंत कोणी?
माहिती नाही, काय नाही, काय विचारत नाही.
मतापुरतंच फक्त इथे येतात का?
हा.
ही जागा गावठाणाची आहे.
ही जागा गावठाणाची आहे.
याची तुम्ही पाणीपट्टी वगैरे भरता सगळं, घरपट्टी, पाणीपट्टी?
घरपट्टी भरतो की आम्ही.
बर.
बर, घरपट्टी घेतली जाते, पाणीपट्टी घेतली जाते, गावठाण जमीन असल्यामुळं.
आता काय झालं, इलेक्शन पिरियडमुळं, ग्रामपंचायती इलेक्शनमुळं लई घरपट्टी ज्याला निवडून यायचं तीच भरते ती.
हां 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 बर, तुमची तर ग्रामपंचायत सदस्य आलं नाही का घरी माहिती सांगायला तुम्हाला?
हा, अशी करते ती. नाही.
सर्वे असा भरायचा आहे, तसा भरायचा आहे?
ग्रामपंचायत सदस्य आपल्याला भेटलाच नाही अजून.
बर.
ह्या पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे जो चालू झाला आहे तो मोबाईलवरनं बी करायचा आहे आणि तो सर्वे ग्रामसेवकांनी बी करायचा आहे. ज्याला तुमच्याकडे आता मोठा मोबाईल तर नसेलच.
नाही नाही.
त्याच्यामुळे
मोबाईलवर तुम्हाला तर येणार नाही सर्वे करायला, तसं काय फॉर्म भरायला येईल का?
नाही, नाही, पोरं करतील.
नाहीच येणार.
नाही येणार.
पोरं करतील.
बर, पण ते सांगितलं पाहिजे ना त्यांनी तुम्हाला येऊन. कसं करायचं?
हा, तसं सांगत नाही ती इथं.
शासकीय योजना शासकीय योजनेबद्दल तुम्हाला काय माहिती वगैरे?
सांगत नाही ते. काय सुधी नाही. एक थोडीशी चार दोन घरकुल आली, तिकडे तिकडेच आपलं कॉम्प्रोमाइज करते ते जनतेला.
आता आम्हाला असं
गरिबापर्यंत कोणी जात नाही.
आम्हाला असं कळतंय की ह्या गावामध्ये बंगलावाल्या सुद्धा घरकुल आहे ते.
आहे ते काही एक जणाला आहे.
बर.
ज्याचं जे अल्पभूधारक कमी जमीनवाली जी आहे ती त्यांना घरकुल बसले ती.
हा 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 बर.
त्यांनी आणले ते.
पण गोरगरिबाचं कोण वाली नाही.
गोरगरिबाचं नाही, काय गरिबाचं नाही.
सगळीकडेच अशी परिस्थिती आहे.
आता आमच्या मालकिनीला घरकुल मिळलं त्याला जवळजवळ 20 दिवस 20 वर्षे झाली.
20 वर्ष झाली.
हा, 20 वर्षात पुन्हा त्याच्यावर कुणी आलं नाही, गेलं नाही, चौकशी नाही, काय तुम्हाला पाहिजे का घर असं काय नाही, अशी चौकशी नाही काय.
होय ना?
नाही.
खूप आता मला काय म्हणायचं मावशी, आता तुमची इथं शौचालय आहेत का सरकारी संडास बाथरूम?
सरकारी शौचालय एक सुद्धा नाही आमच्या इथे.
मग आता शौचालयाचा इथं प्रश्न गंभीर आहे, पावसा पाण्यात दिवस आहे तर.
लय अवघड आहे. हे शाळेपाशी आपलं ते जिल्हा परिषद शाळेपाशी एक दोन आहे ती शाळेपुरती, पण अशी सार्वजनिक म्हण सरकारी शौचालय नाही ती.
हा. बर, मग आता मग ते
आता प्रत्येकाने आपापल्या वगीनं बांधले ते.
बर, श्री प्रत्येकाने बांधलंय, पण गोरगरिबांसाठी काहीतरी
नाही ना, ज्याला काय ताकदच नाही शौचालय बांधायची ते असं उघड्यावर जाते.
म्हणजे आणखी सुद्धा माणसं उघड्यावर
हाय ते, हाय ते,
उघड्यावर शौचात जातात.
शौचालयात जातात.
जवळजवळ माझ्या अंदाजाने 60% माणसं उघड्यावर जाईल.
तो का?
हो का, ज्याला ज्याच्यापाशी आपत आहे त्यांनीच बांधलंय. सर्वसामान्यांना बांधता येत नाही, ती आपली सरळ उघड्यावर जाते. बरोबर आहे तुमचं?
बर, बरोबर आहे.
बाळासाहेब वसंत मोची.
बर, तुमच्याकडे कोण आलं का सर्वे कराय घरकुलांचा?
नाही कोणाला.
कोणच नाही आलं?
कोण कोण नाही, कोण नाही.
सरपंच, ग्रामसेवक? कोणच नाही आलं. बर.
ती काय तुम्ही सगळी अशीच वरडणार आहे ती.
काय नाव? मारुती शंकर जगताप.
शंकर जगताप.
गाव?
चालूच आहे.
हा.
बर.
ह्या घरामध्ये राहता तुम्ही?
हा, हेच आपलं नाही समजा.
हां हां, ऐका, घर ह्या घरामध्ये राहता म्हणजे ग्राम पंतप्रधान आवास योजनेचा आता घरकुलाचा सर्वे चालू आहे. मग त्या अनुषंगाने ग्रामसेवक, सरपंच तुम्हाला विचाराय कोण आलं का, घर पाहिजे का बाबा तुम्हाला असं? कुणी नाही आलं? काय स्कीमा सांगतच नाही ते तुम्हाला?
कशाला साहेब?
भाऊ कोणी बोलत
ग्रामपंचायत सदस्य तर येतात का तुमचे वार्डातलं?
नाही, कोणी येत बी नाही, लक्ष द्या. फक्त ह्यांचा ह्या गावाचं कसं आहे, बरोबर मतदानापुरतं घ्यायचं, पुन्हा काय पाहिजे.
एकदा निवडून गेले की पुन्हा फिरकाय
पुन्हा घ्यायचं नाही गोरगरीब आता हे.
मग मेली काय आणि जगली काय?
मरू दे मी तर हा व्यत्यास आहे माझं करणार त्यांना साहेबांनी दावा.
नाही नाही, राहू दे, राहू दे.
रेशन कार्ड वगैरे आहे तुमचं?
सगळं व्हायला.
वेगवेगळं आहे.
नवरा बायको.
नवरा बायको आहे तुम्ही, ठीक आहे.
हा, ठीक आहे. दोघं नवरा बायको तुम्ही इथं करून खाताय.
मोलमजुरी करून खाता का?
हा मोलमजुरी, बाकीचं काय आपल्याला.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.